नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस शहरामध्ये भव्य नागरिक सत्कार माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांचे कॅबिनेट मंत्री झाल्यापासून पहिल्यांदा नागरिक सत्कार आपल्या दिग्रस शहरामध्ये माननीय आदरणीय नामदार संजय भाऊ राठोड यांचा सत्कार दिग्रस शहरामध्ये जंगी सत्कार घेण्यात आलेला आहे. मित्र, संजय भाऊ राठोड यांचा जंगी सत्कार, जंगी नागरिक सत्कार दिग्रस शहरामध्ये घेण्यात आलेला आहे. आणि संपूर्ण दिग्रस शहरामध्ये शहराच्या प्रमुख मार्गाने मानोरा चौक, कानोबा पेट्रोल पंप ते मानोरा चौक, शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जुनं बस स्टँड, पोलीस स्टेशन समोरून रेस्ट हाऊस जवळील भास्करवार यांच्या मैदानामध्ये नामदार संजय भाऊ राठोड यांचा नागरिक सत्कार घेण्यात आलेला आहे. त्यासमयी संजय भाऊ राठोडचे कार्यकर्ता तसेच फ्रूटचे व्यापारी शेखलाल शेख चांद आपल्याला मिरवणुकीमध्ये प्रामुख्याने दिसत आहे. दिग्रस तालुक्याचे शहर प्रमुख, शिवसेनेचे शहर प्रमुख आजी माजी, शहराचे तालुक्याचे शहर प्रमुख आजी माजी आणि शाखा शहर प्रमुख, शिवसेना शाखा शहर प्रमुख आजी माजी, दिग्रस शहर नगरीचे नगरसेवक आजी माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, घंटीबाबा देवस्थानचे अध्यक्ष प्रदीपजी मेहता यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. दिनबाई संस्थेमार्फत दिग्रसच्या बऱ्याच शिक्षण संस्थेने त्यांचा सत्कार करण्यात आला मान्यवरांचा. त्या ठिकाणी सभापती, पंचायत समितीचे माजी सभापती, माजी मेंबर, जिल्हा परिषदचे माजी मेंबर, भाजपचे महादेवराव सुपारे आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक, महिला मंडळसह नामदार संजय भाऊ राठोड यांचा जंगी सत्कार करण्यात आला. मित्र, आपल्याला दिसत आहे. त्या समयी ठेकेदार लोकांची बरीच गर्दी दिसत होती आपल्याला. कॉन्ट्रॅक्टदार म्हणतात त्यांना, त्यांची बी बरीच गर्दी होती स्वागत सत्कार करण्यासाठी. आणि कॅबिनेट मंत्री, जनसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड यांची भव्य मिरवणूक निघून शहरामध्ये भास्करवार मैदानामध्ये जंगी सत्कार करण्यात आला, नागरिक सत्कार करण्यात आला. मित्र, सत्कार सोहळा समारंभ झालेला आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, इंडिया.